माझं भाषण चालू होतं आणि बातमी वाचली मी बांधल्यापर्यंत पर्यंत इकडे येईपर्यंत अर्धा फोन तास मला हळूहळू येत होतो अर्धा फोन तास मला मी त्याच्यावर काय प्रतिक्रिया दिली नाही मला काही राखेवस्तीतलं माझ्या बांधवांचे फोन आले की आम्हाला सून ऑफिसचं उद्घाटन आहे म्हणून सांगून घेऊन गेले आणि आमच्या गळ्यात भाजपची माळ घातली हे आम्हाला मान्य नाही आहे आम्ही भीतीपोटी घाबरून तिथं काय बोलू शकलो हो नाही कारण दहशत माजवणं हा त्यांचा धंदा आहे वॉडी बरोबर फिरवून दहशत माजवणे हो हे विशाल बरोबर सांगू इच्छितो की तुझ्या तू अवका अवकात विसरून चालू नको तुझी अवकात मला माहिती आहे काय ती सातबारा बनेला इतपत सावंतवाडी शहरातली नागरिक बदलणं सोपं नाही तुझी लायकी तुला मी एक तासात दाखवली आता समोर जी मंडई तू प्रवेश करून घेतली होती एका तासापूर्वी ती मंडई आता परत सगळीकडे आलेली आहे आणि तुझा कारनामा तुझे जे कोण फंटर आहेत यांनाही सांग नाटकं करू नको उगाच धक्का बिक्का काही पत्र आहे धक्का बिक्का तुला असा धक्का देईन तुला मानगाव खोऱ्यात जावं लागेल तुझे सगळे कारणाऱ्या माझ्याकडे पुरावे सकट आहेत की कुठेतरी मैत्री होती म्हणून मी गप्प राहिलो आणि बाहेरची माणसं आहेत की मानगाव खोऱ्यातली वाढीत येऊन धवळा करतात सावंतरी नागरिकांनी सुद्धा सावध राहिला पाहिजे अशा लोकांपासून अशा लोकांना घेऊन येऊन ऑफिस सा उलतून सांगून त्यांच्या काळात महाभवून त्यांना दहशत निर्माण करणं हे सावंतडीत प्रकार खपवून घेतले जाणार नाही पुढच्या वेळेला जी जी लोक फसलेली आहेत जमिनीमध्ये अन्न व्यवहारामध्ये त्यांची एकत्रित प्रेस घेणार आहे त्याच्यामुळे ही तुझी आयुष्यातली शेवटची चूक ह्याच्या पुढे जर इथं सावंतवाडी शहरात तुझी ढवळा दिसली तर एक महिना सुद्धा तू सावंतवाडी शहरात राहू शकत नाही इलेक्शनच्या आधी तुझे सगळे कारणामे बाहेर काढेन आणि त्यांच्या नेत्यांना मी सांगू इच्छितो की तुमच्या कार्यकर्त्यांची ही लायकी आहे ती एका तासात फसवलेले नागरिकांना मी परत घेऊन आलो आहे तर त्यामुळे अशा तुमच्या कार्यकर्त्याला उगाच पक्षाची हानी होईल आणि पक्षाची इज्जत जाईल एवढं या ठिकाणी मी सांगतो आणि बाकीचं ज्यांनी आता ते प्रवेश दाखवले ती सगळी माणसं सत्तरऐंशी बाहेर आलेली आहेत त्यांच्या तोंडातलं तुम्ही काय ते ऐका आए।